शुभम सर्वांना. माझ्या गुरुज्ञान चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करावी ही नम्र विनंती. माझे गुरु महायोगी प्रेम सकाळच्या सत्रात साडेचार ते पाचमध्ये आमच्या सर्व शिष्यांसाठी गुरुकुल हे सेशन घेतात. सध्या आम्ही ज्योतिषशास्त्र शिकत आहोत. कुंडलीतील आपण तिसरे स्थान बघूया. तिसऱ्या स्थानाला आपण भावंडाचे स्थान म्हणतो. यामध्ये भाऊ बहिणीपासून सुख मिळेल का, त्यांच्याशी आपले पटेल का, त्या आपल्यामध्ये प्रेम राहील का, भांडणे होतील का, भावंडांचा संसार कसा असेल, भावंडांचे भाग्य कसे असेल, आरोग्य कसे असेल, ते गरीब का श्रीमंत असतील, तसेच कपड्यांची आवड निवड कळते, अलंकार दागदागिने आपण वापरणार की नाही की कपाटातच ठेवणार हे सुद्धा कळते, हस्ताक्षर कसे असेल, सुंदर का खराब ते कळते, इंडोर गेम, कॅरम, चेसची आवड आपल्याला या तिसऱ्या स्थानावरून कळते, मानसिक स्थिती कशी असेल, बुद्धी कशी असेल, स्वतःच्या देशातील प्रवास या लोकांना आवडेल की नाही हे दुसऱ्या स्थानावरून तिसऱ्या स्थानावरून कळते, गूढविद्या, तंत्र, मंत्र, शास्त्र, हस्तशास्त्र, वास्तुशास्त्र वगैरे प्राप्त होईल की नाही आणि या गोष्टीचा वापर मी ही लोकं स्वतःसाठी करणार का इतरांसाठी करणार हे या कुंडलीतील तिसऱ्या स्थानांवरून कळते. धन्यवाद.